स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात अंमली पदार्थ प्रतिबंध दिनानिमित्त शिवाजीनगर पोलीस ठाणे आणि डी के ए एस सी कॉलेज यांच्या वतीनं जनजागृतीपर व्याख्यान आणि चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. याला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. इचलकरंजी शहरातल्या Dattajirao Kadam arts science and commerce college, Ichalkaranji येथील एन सी सी विभाग आणि शिवाजीनगर पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं आज आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनाचं औचित्य साधून महाविद्यालयाच्या सभागृहात जनजागृतीपर व्याख्यान आणि व्यसनमुक्तीविषयक चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात प्राध्यापक डी ए यादव यांच्या प्रास्ताविकानं झाली. त्यांनी कार्यक्रमाचं उद्दिष्ट स्पष्ट करत विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीची गरज पटवून दिली. त्यानंतर या कार्यक्रमात प्रमुख वक्त्या म्हणून मानसोपचार तज्ज्ञ भाग्यश्री देवमोरे यांनी अंमली पदार्थांचा आरोग्यावर होणाऱ्या गंभीर परिणामांविषयी व्हिडिओ चित्रफीत दाखवून माहिती सांगितली. त्यांनी शालेय आणि महाविद्यालयीन वयातल्या विद्यार्थ्यांमध्ये वाढणाऱ्या व्यसनाधीनतेच्या घटनांचा आढावा घेत व्यसनांमुळे वाढत्या आजारांची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर डॉक्टर संदेश पाटील यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितलं की अंमली पदार्थांचं सेवन केवळ शारीरिकच नव्हे तर मानसिक, कौटुंबिक आणि सामाजिक हानी करतं. त्यामुळं तरुणांनी योग्य मानसिक दृष्टिकोन बाळगून स्वतःच्या आयुष्याची दिशा ठरवावी. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप पोवार यांनी पोलीस प्रशासनाचे अंमली पदार्थ विरोधी धोरण समजावलं. त्यांनी विद्यार्थ्यांना सल्ला दिला की समाजहितासाठी तरुण पिढीनं अशा गोष्टींपासून दूर राहून आपल्या परिसरात जागरूकता निर्माण करावी. त्यांनी पोलिसांकडून सुरू असलेल्या मोहिमांची माहितीही दिली. दरम्यान कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एस के खाडे होते. त्यांनी अध्यक्षीय मनोगतातून तरुणांमध्ये सशक्त मानसिकता आणि सामाजिक जबाबदारीची भावना निर्माण होणं आवश्यक असल्याचं सांगितलं. सूत्रसंचालन रोहित शिंगे यांनी तर प्राध्यापक लेफ्टनंट विनायक भोई यांनी मान्यवरांचं आणि विद्यार्थ्यांचं आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. या जनजागृतीपर उपक्रमाला महाविद्यालयातील शिक्षक वृंद, अधिकारी, एन सी सी कॅडेट्स आणि सुमारे दोनशे विद्यार्थी उपस्थित होते.